Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. समजा दोन जुळ्या मुली आहे, तर त्यातले आपल्याला ओळखायचे. आपण कसं ओळखू शकतो? त्यात अनेक गोष्टी आहेत. एकदा तर काय झालं, दोन जुळे भाऊ होते आणि जुळ्या बहिणी होत्या. दोघांनी एकमेकांशी लग्न केलं. झाले का नाही पंचायत? दिसायला सेम, आवाज सेम, सगळं सेम, सौंदर्य सेम, केस सेम, कपडे बी सारखेच घालायचे आहे. हा प्रॉब्लेम्स आहे ना आपल्या समाजामध्ये. आमचे एक मित्र आहे इथे, चारुदत्त कुलकर्णी, नाशिकमध्ये, चारुदत्त दीक्षित, त्यांचे असंच आहे. दोन भाऊ जुळे, एक भाऊ भेटतो, आम्ही त्याला हाय हाय बाय बाय करतो, नंतर काय दुसरा भेटतो, तो म्हणतो मीच होतो. मजा येते. जुळ्याशी लग्न करणं हा तसा अवघड प्रकार आहे असं समजलं जात नाही. तर त्या जुळ्यांची नावं आपण पक्की लक्षात ठेवले पाहिजे. पण त्याच्यामध्ये कधी कधी काही डिफरन्सच नसतो, सारखेच दिसतात. एकाच घरात दोन जुळ्या मुली असतात ना, त्यांचा हाच प्रॉब्लेम होतो. पण आईवडील आणि घरातले मात्र त्यांना ओळखतात. आपण दोघांना एकत्रित भेटलो तर खूप परिस्थिती अवघड होऊन जाते, पण तरी आपण ओळखायला शिकलं पाहिजे. नायजेरियामध्ये ओ नावाचा एक भाग आहे, त्या प्रांतामध्ये जुळ्या मुलीचं प्रमाण खूप आहे. म्हणजे जवळजवळ 50% त्या प्रांतामध्ये जुळ्या मुली जन्माला येतात, जुळे मुलं जन्माला येतात. आणि हा खूप फेमस प्रांत झालेला आहे. मुलीला केईओ आणि मुलाला ओंगो असं म्हटलं जातं आणि हे एकमेकांना अशा प्रकारे संबोधलं जातं. आणि हे मुलं खूप आनंदाने सुखाने राहतात. पण त्यांचं ते गाव आहे ते एकत्रित झालेलं आहे. ते सगळे कुटुंब एकत्रित येतात. दरवर्षी 12 ऑक्टोबरला ते एक फंक्शन करतात, जुळ्यांचा तो फंक्शन असतो. आणि त्या दिवशी सगळ्यांना सेम कपडे जुळ्यांना घातले जातात, दोघं दोघं जुळ्यांना, आणि आपण ओळखायचं. त्यांची अशी स्पर्धा असते. आणि यामध्ये ही नायजेरियामध्ये खूप फेमस झालेली स्पर्धा आहे. तिथल्या पंतप्रधानांनी पण या गोष्टीची दखल घेतलेली आहे आणि त्यांनी वर्ल्ड बुकमध्ये याचं नोंदणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जुळे वेगवेगळ्या समारंभात जातात, वेगवेगळ्या कार्यक्रमात जातात आणि विशेष म्हणजे ते दोन्ही ज्यावेळेस स्टेजवर परफॉर्म करतात, एकच ॲक्शन दोन्ही सेम करतात. खूप छान कल्पना आहे. आपल्याकडे कल्पना अजून रुजते आहे. जुळ्यांसाठी आपल्याकडे पण एक फर्म निर्माण झालेली आहे इंडियामध्ये पण. ते एकत्र येतात, एकत्र चर्चा करतात, पण त्यांना पाहिजे इतका प्रोग्रेस मिळत नाही. नायजेरियामध्ये या जुळ्यांना खूप महत्त्व दिलं गेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं जुळ्याचं हे जे गाव आहे नायजेरियातलं, त्या गावामध्ये वेगवेगळे फंक्शन होणार आहेत आता पुढे पण या भविष्यकाळामध्ये. आणि आपण एकदा अवश्य या गावाला भेट द्या. जुळ्यांचं गाव म्हणून जगात हे फेमस असलेलं गाव आहे. जुळ्यांच्या चालीरीती, स्वभाव सगळं सगळं सारखं आहे. तिथे आपण ओळखून दाखवायचं कोणता जुळा कोण आहे. एकदा कधी केल्यावर आपल्या लक्षात येईल. ओके.